विश्वास वार्ता न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आज सांगतो सिडको नाईना अतिक्रमण विभागाची गोष्ट. दोन हजार तेरा पासून हा विभाग स्थापन झालाय. काय कामगिरी केली म्हणता काय? अहो, तक्रारीवर तक्रारी येतात ह्यांना, अनधिकृत बांधकाम होत आहे आणि हे अधिकारी झपाझप नोटिसा काढतात एम आर टी पीच्या नावावर. हो, पण खरी गंमत कधी सुरू होते? तेव्हा जेव्हा नोटिसा पाठवून डेव्हलपरशी गुपचूप सेटलमेंट करून मोकळे होतात. मग काय? तक्रारदाराला सांगायचं, अहो, आम्हाला पोलिसांचं संरक्षण नाही. अगदी कासवाच्या गतीने पुढे जाण्याचा हा प्रकार. आता हे विचाराच, दोन हजार तेरा पासून किती नोटिसा काढल्या आणि किती करवाई केली? की या नोटिसा फक्त समजुतीने चालतात, करवाई मात्र फक्त गरिबांच्या झोपड्यांवरच होतात. हम, हाच का नियम? सरसकट न्याय कधीच दिसला नाही तर. हे तर मोठ्या मासळ्यांना सोडून छोट्या माशांना पकडण्याचा धंदा दिसतोय. एम आर टी पी असन काय फक्त डोंगर पोखरून उंदीर बाहेर काढायचा प्रकारच वाटतोय. आणि हो, या विभागाला नेहमी सणासुदीच्या दिवशीच पोलिसांची आठवण होते. अरे, असा कोणता सण साजरा करतात हे अधिकारी? की त्यांच खास दिवाळ सणाच असतो सेटलमेंटचं साखरपुडा करून. मग बांधकाम मोडायचं असलं की स्वतःच्या सशस्त्र फौजेसह येतात. अहो, काय धाडसी आहेत ना हे. पण गरिबांच्या अंगावर गदा घालायची वेळ आली की पोलिसांना हाक मारायचं, नाहीतर अंगठा दाखवायचं. आणि खरा प्रश्न आहे, जर हे बांधकाम बेकायदेशीर आहे, मग फिर का दाखल नाही? की एफ आय आर फक्त नसते धिंगाणेबाज कारवायांसाठी राखून ठेवलीय? म्हणावं की आता हे सगळं नाटक म्हणजे बोळक्यातलं तूप खाऊन मोकळं होणं चाललंय. या विभागाचं खरं तर आहे काय? मोठे मांस भक्षणाचं आणि छोटे पोटापुरतं या नियमानं चाललंय. मग बांधकाम कायदेशीर आहे का बेकायदेशीर? ते तुमच्या नशिबावर अवलंबून आहे. सरकारी अधिकारी तर आपला दुधातले धुतलेले असल्याचं दाखवून मोकळे होतात. चुका सुधारावा, कारवाई करा, सात दिवसात कारवाई करा, अन्यथा नावासकट टाकेल बातमी. हात जोडून धन्यवाद. नवीन घडामोडीसाठी बघत रहा विश्वास वार्ता न्यूज नेटवर्क.